स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कर्जत तालुक्यात नेहमीप्रमाणे वणवे लागू लागले असून हे वणवे मानवनिर्मित आहेत की नैसर्गिक आहेत याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. दरम्यान कर्जत भागात वणवे रोखण्यासाठी वनविभाग सक्रिय नसल्याचं दिसून येत असून आज कर्जत जवळील किरवली येथील डोंगर परिसर आगीनं धुमसत होता, तर आगीचे धुराचे लोट वर पसरले होते. यावेळी मात्र येथील डोंगर वणवा लागल्यानं जळून खाक झालाय. तीन तास हा वणवा भडकत असताना वन विभागाला याची चुणूक तरी कशी लागली नाही असा प्रश्न पुढे येतोय. कर्जत तालुक्यातील कर्जत नेरळ या राज्यमार्गावरील किरवली परिसरात गेल्या काही दिवसांपासून येथील डोंगर टेकडीवर वणवे लागण्याच्या घटना सातत्यानं पुढे येत आहेत. अशातच आज सोमवारी दुपारच्या सुमारास येथील परिसरातील दोन टेकड्या या वणव्याच्या भक्ष्यस्थानी पडल्या होत्या. टेकडी वणव्यानं काळी झालीय. वणवा सायंकाळी पाच वाजेपर्यंत धुमसत होता. याकडे वनविभाग अधिकाऱ्यांचं लक्ष दिसत नाहीये. शिवाय आकाशात आगीचे धुराचे लोट पसरलेले असून सगळीकडे प्रदूषण काळं दिसत होतं. ही घटना वनविभाग अधिकाऱ्यांना न दिसावी हे नवलच म्हणावं. दरम्यान वनविभागाच्या निष्काळजीपणामुळेच आज कर्जत तालुक्यातील वनसंपदा ही नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. जंगलात वन्य प्राणी हे देखील नामशेष होत आहेत. त्यामुळे असे वणवे लागून तालुक्यातील लवकरच वनसंपदा नष्ट होईल. सुजलाम सुफलाम म्हणून ओळखला जाणारा कर्जत तालुका आणि डोंगर परिसर हिरवाईनं नटलेली नैसर्गिक संपदा नष्ट होऊन पर्यटनाला धोका निर्माण होणार हे मात्र नक्की. त्यामुळे कर्जत तालुक्यातील वनविभाग अधिकारी आता तरी जागे होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.